पहा, लक्ष द्या, आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की एक जानेवारी दोन हजार सहाला मंगळवार आहे. काय म्हटले? एक जानेवारी दोन हजार सहाला मंगळवार आहे, तर एक जानेवारी दोन हजार सातला कोणता वार असेल? आता इथं बघायचं काय, सुरुवातीला बघायचं की एक जानेवारी इथे पण आहे, एक जानेवारी इथे पण आहे, बरोबर? तारीख सारखी आहे, महिना सारखा आहे. आता वर्ष बघा, इथे किती आहे? दोन हजार सहा. आता बघा, दोन हजार सहा हे लीप वर्ष आहे की साधे वर्ष आहे? बघा, दोन हजार सहा हे साधे वर्ष आहे. कोणते वर्ष आहे? हे साधे वर्ष आहे. जर वर्ष साधे असेल तर दिवस फक्त कितीने पुढे जातो? एकने पुढे जातो. कितीने पुढे जातो? एकने. म्हणजेच दोन हजार सहाला मंगळवार आहे. काय? मंगळवार. तर दोन हजार एक जानेवारी दोन हजार सातला कोणता वार असेल? ते इथे असेल बुधवार. कोणता वार असेल? बुधवार. लक्षात ठेवा, जर वर्ष साधे असेल तर दिवस फक्त एकने पुढे जातो, परंतु जर वर्ष लीप असेल तर हे दिवस जे आहेत ते दोन काय होतात? समोर जातात. दोन दिवसांनी काय होतो? समोर जातो. त्यानंतर तुम्हाला पंधरा जानेवारी दोन हजार नऊ ला सोमवार आहे, तर पंधरा जानेवारी दोन हजार दहा ला कोणता वार असेल या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. आणि आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.